आणि यानंतर लाडकी बहीण योजना संदर्भातील महत्त्वाची बातमी. योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची छाननी होणार असून यातून निकषात न बसणाऱ्या हजारो लाडक्या बहिणी बाद होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. यावर आता आमदार आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलंय. अर्जाची छाननी होणार की नाही याबाबत देखील स्पष्टता आणली आहे. माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या, शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं चालतील, कशा पद्धतीनं बदलले जातील या संदर्भात जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भात कशी छाननी केली जाईल याचा निर्णय सरकारचा असतो. पण अद्याप तरी या संदर्भाची चर्चा नाही, कुठेही चौकशी किंवा कारवाईचा विषयच आलेला नाही. आपण जर जी आर मध्ये बघितलं तर अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला किंवा ज्यांचं रेशन कार्ड केशरी किंवा पिवळा आहे अशा सर्व लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननी होऊन आम्ही सुरुवातीपासून म्हणत आलो आहोत की जास्तीत जास्त अडीच कोटीपर्यंत लाभार्थी असू शकतात. त्यानुसार नोंदणीचं सुद्धा शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला केलं, त्यावेळी दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही थेट पैसे खात्यात ट्रान्सफर केले, म्हणजे या आकड्यापर्यंत आपण पोहोचलेलो होतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा बजेट सेशन होईल तेव्हा त्यात एकवीसशे रुपये मानधन वाढवण्याची घोषणा केली जाईल. यामध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत गेल्या महिन्यापर्यंत त्यांना लाभ मिळाला होता त्यांना तो मिळत नाही असंही यावेळी तटकरे यांनी सांगितलंय.
आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही अडीच कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाही आहे आणि ते करणंही नाही आहे, कारण आज त्या महिला पाच महिन्यापासून लाभ घेत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरतची स्क्रुटिनी करण्यात आली. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या एक्स वाय झेड जिल्ह्यातल्या शंभर लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या शंभर लाभार्थ्यांपुरतं ची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा, किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल. कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही. लाभार्थ्यांना.
तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली तेव्हापासून त्यावर टीका करण्यात आली आहे. यामुळे राज्याच्या आर्थिक स्थिती बिघडेल असं ते वारंवार म्हणत होते. यानंतर त्यांनीच त्यांच्या जाहीरनाम्यात तीन हजार रुपये देण्याची खोटी घोषणा केली. त्यामुळे आता विरोधक या योजनेवर काय म्हणतात हे आमच्यासाठी आणि लाडक्या बहिणींसाठी देखील फारसं महत्त्वाचं राहिलेलं नाही, अशा शब्दात आदिती तटकरे यांनी विरोधकांना टोलाही लगावलाय.
म्हणजेच आदिती तटकरे यांच्या शब्दात सांगायचं झालं तर सर्व लाडक्या बहिणांची छाननी होणार नसून फक्त ज्यांची तक्रार येईल अशा लाभार्थ्यांची छाननी केली जाईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान लाडकी बहीण योजना संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.